shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून 2 वेळा आणि वर्षातून 24 वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे 19 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला 100 यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर जर आपल्यावर मोठ्यात मोठं कर्ज असेल तर ते कर्ज फिटण्याकरता सुद्धा आपल्याला मदतही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीची तिथी गुरुवारी 18 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 एप्रिल रोजी 8:04 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार जे आहे 19 एप्रिलला कामदा एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. कामदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी रवियोग, वृद्धियोग आणि ध्रुवयोग तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये जेव्हा आपण काही विशेष सेवा करतो, त्याचबरोबर काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष हे नष्ट होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही, ज्यामुळे आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल, कर्ज एवढं वाढलं असेल की ते फिटण्याचा मार्गच मिळत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती तुम्हाला प्राप्त व्हायला लागेल. स्कंद पुराणामध्ये या झाडाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांदीत वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवी देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व हे अनेक पटीने वाढलेले आहे. आपल्याला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्या कळशामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही घातलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवल्या आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती झाडाला दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आरतीचं ताट घेऊन गेले असेल तर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. पिवळी फुलं घेऊन गेले असेल तर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर हे जल आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. एका जागेवर आपल्याला हे जल अर्पण करायचं नाही, गोलाकारमध्ये आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडाच्या खोडामध्ये श्रीहरी विष्णू वास करत असतात आणि ही एकादशी जी आहे ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते, म्हणून आपल्याला पिंपळाच्या मुळांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. जर तुम्हाला धन प्राप्ती करता किंवा तुमच्यावर कर्जाचं डोंगर झालं असेल तर ते कर्ज फिटण्याकरता, मार्ग मिळण्याकरता आपल्याला बोलायचं आहे किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनोकामना असतील त्या आपल्याला तिथे बोलायच्या आहेत. त्यानंतर जर पिंपळाच्या झाडाखाली एखादं पिंपळाचं पान पडलेलं असेल तर ते आपल्याला उचलायचं आहे. आता काही कारणास्तव पिंपळाच्या झाडाखाली पान पडलेलं नसेल तर आपल्याला पिंपळ वृक्षाची क्षमा याचना करायची आणि त्यानंतर एक पान हे तोडायचं. आपल्याला बोलायचं की हे पान आपण का तोडत आहेत.
त्यानंतर हे पान घरी घेऊन आल्यावर आपल्याला त्या पानाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची पेस्टसारखी तयार करायची आणि पिंपळाच्या झाडाचीच एक काडीने जे आहे आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. इच्छा लिहून झाल्यानंतर जे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर हे पान अर्पण करायचं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या घरी असतो, तर बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर जर हे पान अर्पण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर ह्या पानाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करायचे, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या इच्छापूर्तीकरता कामनाही करायची आहे. पिंपळाच्या पानामध्ये श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वास असतो आणि समस्त देवी देवतांचा सुद्धा वास असतो. आणि जर अशा पानावर आपण आपल्या मनातली इच्छा लिहिली तर निश्चितच ती इच्छा आपली पूर्ण होते. यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला उचलून ठेवायचं आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर आपल्याला हे पान ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर जे आहे हे पान आपल्याला श्रीहरी विष्णूंजवळच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि ज्या पिंपळाच्या झाडाजवळ आपण हे पान घेऊन आले त्याच झाडाजवळ जायचं आहे. जाताना पुन्हा आपल्याला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. सगळ्यात पहिला जल जे आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही दिवा घेऊन गेले असेल तर दिवा पण प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर जे आहे हे पिंपळाचं पान आपल्याला त्या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचं. अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची आहे. असं म्हटलं जातं की जर कामदा एकादशीच्या दिवशी जर हा उपाय आपण केला तर निश्चितच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, कारण ही कामदा एकादशीच्या नावातच मनोकामना पूर्ती आहे आणि म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.